सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे आणि ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे असे हे कसे ओळखायचे हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे उपायाद्वारे आपल्याला समजतं आणि ती लक्षणे कोणते, ते उपाय कोणते हे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवटी कमेंट बॉक्समध्ये तुमची जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे त्या नावाने कमेंट जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊ की कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी आई अंबाबाई असेल, कोणाची मोहटा देवी असेल, कुणाची रेणुका देवी असेल, कुणाची कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, तर कुणाची कालिका माता देखील असेल. तर घराण्यानुसार कुल कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून व्यक्तीकडून व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर घरामध्ये वादविवाद होत असतात, घरामध्ये भांडण होतात, घरामध्ये अजिबात शांततापूर्वक वातावरण राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यासाठी अडचणी येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवी प्रसन्न होत असते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे. तिची साधी पूजा करायला, तिला नैवेद्य दाखवायला, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. आई देवीच्या पुढे भाजी भाकरीचा नैवेद्य अगदी प्रेमाने मनापासून श्रद्धेने दाखवावा आणि अजिबात मातेचा विसर पडू देऊ नका. नमस्कार नामस्मरण करा. तर बघा, जशी आपल्या घरामध्ये वडीलधारी माणसं असतात, आपले आजी आजोबा असतील, आपले पंजोबा होऊन गेले असतील, तर अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं असतात, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी असते. वर्षातून एकदा का होईना पण आपल्या कुलदेवीला गेली पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी घरातील लहान मुलाबाळांसोबत गेले पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद कायम त्या घराण्यावर राहतो. त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंग जेव्हा आपल्यावर येणार असेल, एखादी आकस्मिक समस्या आपल्यावर येणार असेल त्यापासून देवी कुलदेवी आपलं रक्षण करते. त्यासाठीच आपण आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा भरून ठेवायचा असतो. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. मात्र वर्षभरामध्ये जे काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतात येतं आपण नवीन कामाची सुरुवात करतो त्या त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवले पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतला पाहिजे. तेवढे जरी केले तरी पुरेसे आहे. आता काही खास लक्षणे किंवा काही खास संकेत पाहूया ज्यामुळे तुम्हाला कळेल की तुमची कुलदेवी कुलस्वामिनी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि सदैव तुमच्या पाठीशी आहे. ती तुमच्या घरात सूक्ष्म स्वरूपात जागृत अवस्थेत आहे आणि ती तुमच्या घरामध्ये निवास करते. एक बघा, पहिले लक्षण असे आहे की ज्या घरातील देवी कुलदेवी त्या घराण्यावर त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घराण्यातील कोणत्याच काम कामना कोणा कोणत्याही बाधा येत नाहीत. म्हणून अशा घरातील व्यक्तींनी जे काही काम हाती घेतलं ते काम पूर्णत्वास जाते, ते काम थांबत नाही, त्यांना त्या त्या कामामध्ये सफलता प्राप्त होते. त्यांना ज्या काही कामामध्ये अडचणी येत असतील, म्हणजे कितीही साधं सोपं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा काहीतरी तुमच्या कुलदेवीचं तुमच्याकडून चुकत आहे. त्यामुळे काय करायचं आहे, वर्षातून एकदा का होईना आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या कुलदेवीच्या कुलस्वामिनीच्या मूळ ठिकाणी जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीचा तिथे जाऊन दर्शन तुम्ही करून आला, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या एका सदस्याने का होईना नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले तरीसुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षात जे काही कुलदेवीच्या काही कार्य असतील, श्रद्धे श्रीदेवीचे उपवास असतील, जसे की नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा करावी लागते. चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुलदेवीची सेवा करतो. शुक्रवार असतो आपल्या कुलदेवीचा वार, तर त्या दिवशी का होईना आपल्याकडून कुलदेवीची सेवा ही घडलीच पाहिजे. तरीसुद्धा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही आणि कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. त्यानंतर कुलदेवी आपल्यानंतर प्रसन्न असल्यास दुसरं लक्षण आहे, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात. म्हणजेच त्या घरामध्ये ग्रहक्लेश भांडण होत नाही. त्या घरातील स्त्रियांचा पुरुषांचा सन्मान आदर करतात, पुरुषसुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात, त्यांना अजिबात तुच्छ लेखत नाही. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात. त्याचबरोबर घरातील कीर्ती कर करती व्यक्ती असते ती घरातील सगळ्यांचा विचार योग्य निर्णय घेत असते. त्यामुळे सुद्धा घरातील कोणत्याही प्रकाराची बाधाही येत नाही. आणि हेच हे लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे कामं अगदी सहजपणे घडून येत असतात. तीन, यानंतर जर तिसरं लक्षण असं आहे की ज्यावरून आपल्याला समजून जायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न नाही. बघा, जर अगदी प्रसन्न वाटत असेल, सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे, जसं की काही आपण अत्तर वगैरे आपल्या घरामध्ये मारला आहे, अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या घरा घरात आपल्यावर प्रसन्न वाटत असेल तर समजून जायचं की कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्यावर, घरावर, आपल्या कुटुंबावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना असं वाटतं की आपण घरी जाऊ नये, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे कदाचित माहीत असतं. हे घरातील वातावरण अजिबात चांगलं नाही, घरामध्ये सतत खटक उडतात, भांडणे होतात किंवा आपण जे म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे, तर कुलदेवीचा आपल्याकडून काहीतरी चुकत आहे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना आपल्या घरी जायची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशातच नसतो असे ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय की त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकमेकांशी एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात. तर साहजिकच कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं, घरी कधी जावतोय असं होतं, साहजिकच आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहे की त्या घरात कुलदेवी प्रसन्न आहे आणि कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरातील व्यक्तीवर आहे. चार, यानंतरचं चौथे लक्षण संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत, म्हणजे त्या घरामध्ये मुलगा व्हावा, मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायस करण्याची गरज पडत नाही. तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे, कुलदेवी कुलस्वामी त्या घरात प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मुलं बाळ येण्यासाठी नवस करावं लागतात, शारीरिकसुद्धा कोणतेही प्रॉब्लेम नसतो, कोणतीही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकरात अपत्य प्राप्त होत नाही. तर हे सुद्धा कुलदेवी नाराज असल्याचे लक्षण आहे. तर अगदी ज्या घरामध्ये नवस नवस न करता म्हणजे अगदी सहजपणे संतती सुख मिळते किंवा वंशाची वृद्धी होते, म्हणजे वंश वाढला की काय होते, ही साहजिकच कुलदेवीची सेवा घडत जाणार आहे. वंश जर फुटला म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी, पण काहीच अपत्य जर त्या जोडप्याला झालं नाही तर साहजिकच कुलदेवीची सेवा त्या घराण्यापुढं पुढे जाऊन घडणार नाही. तर ज्याच्या ज्याच्या घरी अगदी सहजपणाशी वंशवृद्धी होत असते तर त्यांच्यावर सुद्धा कुलदेवीचा आशीर्वाद आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. पाच, आता यानंतरचे पाचवे लक्षण, बाहेरची कोणती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ जरी शक्ती, वाईट शक्ती जरी असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो कुलदैवत, तर या देवतेचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कुणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. सहा, आता यानंतरचा सगळ्यात शेवटचा आणि सहावं लक्षण म्हणजे की जर आपल्या आपली कुलदेवी किंवा आपला कुलदैवत आपल्यावर नाराज असेल, कुलदेवीचा आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी काही इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती अवश्य त्यास संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना, आपल्या आजी आजोबांना किंवा आई वडिलांपैकी एखाद्या व्यक्तींना नक्कीच सांगताना ऐकले असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे करायला सांगितले किंवा दर्शनाला ये असं सांगितले, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देते देवी त्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन देत असते की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्यांचे संकेतसुद्धा ही दे कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. त्या त्या कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक कुळाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. तर सगळ्यात सोपं आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कुलदेवीच्या कुल देवतेच्या बाबतीत जर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या कोणत्याही कामामध्ये बाधा येऊ नये, आपल्या घराण्याला कोणाची नजर लागू नये, आपल्याला संतती सुख प्राप्त व्हावं, म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये आपल्याला सुखाची इच्छा आहे किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला मिळावं अशी आपली इच्छा असते तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं, कुलदेवीचा कुलदेवताचा कोणतेही काम चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण नवीन सुरू करून नवीन कार्य कर काही कार्याचा आरंभ आपल्या घरी होणार असेल, त्याचबरोबर आपल्या घरी कोणतंही शुभ कार्य असेल म्हणजे कोणतेही महत्त्वाचं काम करताना कुलदेवीचा आशीर्वाद हा घ्यायला विसरू नका. तुमच्या घराचे तुम्ही कार्य कराल, तुमच्या घरात लग्न असू द्या तर त्यावेळी पहिली पत्रिका तुम्हाला तुमच्या कुलदेवतासमोर ठेवून या कुलदेवीसमोर ठेवून तिचा आशीर्वाद घ्या आणि मग मगच कार्याला लागा. तुमचं कुठलेही काम असू द्या, शैक्षणिक असू द्या, व्यावसायिक असू द्या, शेतीसाठी असू द्या, गाडी घ्या, घराचे काही असू द्या, मूळ सुरुवात मूळ तुमची ताकद जी आहे ती कुलदेवीपासून आहे. तिथे स्मरण करायला विसरू नका. तिच्यासमोर नारळ फोडायला, तिची ओटी भरायला विसरू नका. यापैकी तुम्ही काहीच एक केलं तरी कुलदेवी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. ती तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थायी स्वरूपामध्ये वास करेल. अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट कधी येणार नाही. जर चुकून एखादं संकट आपल्या घरावर येणार असेल तर घरातील एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग तुम्हाला नक्कीच दाखवेल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये ओम कुलदेवताय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.